नको बाबा, चोरी करायची नाही, लबाडी करायची नाही कोणाला.
नाही, बरोबर आहे, तसंच करायचं असतं. पैसे नाही कुणाचं, ज्या ज्याचं खरं आहे त्याचं. मग काय तुम्हाला काय वाटलं, अभिमान वाटला?
मग
हा करत मी
कुणी निंदा कुणी वंदा, पर हा आमचा धंदा आहे का ना?
मा मी केलेली आहे <laughs> करा या शब्दात.
आहे का? कडुलिंबाला फुलं बघा किती लागले ते. आणि उद्याच गुढीपाडवा आहे, तर ही व्हिडिओ नेमका गुढीपाडव्या दिवशीच येणार आहे.
उद्या वापर.
तर गुढीपाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळची वेळ आहे, गायींना तर वैरण टाकायची. सोम्या एकदा हाक मार. सोम्या, ए सोम्या, ए इळा इळा आणते का जरा, ती वैरण काढायला इळा लागतोय. सोम्याला खायला टाकू आता काहीतरी. कडबा ती जुनी गंज आहे ती उडवून टाकू. होय चिंगाबाई, काल हिरवं टाकलेलं त्यातनं बी नाश केलं चिंगीनं, की काय दिसतंय की. सोम्या आणला का इळा? चला, आज वातावरण जरा धुंदाकल्यावानी आहे. धुंदाकल्यावानी म्हणजे हवेत बाष्पाचं प्रमाण जास्त आहे, ऊन बी नाही लय, शिरवाळ पडल्यावानी आहे वातावरण. थांब थांब थांब,
पाहिलं फुल आहे बघा तसा.
तसा ठेवलं ना, खाल्ला नाही काय नाही.
ते मी तुरीच्या शेंगा उपणलेलं सगळ्या खाऊन टाकले शेंगाचं फलपा.
ह्यांनी सगळं खाऊन टाकले की अगं, स्वाम्यांनी सगळं खाल्लं की.
होय, सोम्या खाते.
हां, ते वैरण सगळे चाटून पुसून संपली एकदा की झालं मग. तर आता जायचंय मला टेंभुर्णीला, कारण की जात जात ह्याचं क्षितिजचा मार्कलिस्ट म्हणजे आज निकाल आहे त्याचा, रिझल्ट आहे त्याचा, तर ती मार्कलिस्ट पण घ्यायचं आहे. आणि तिथनं परत टेंभुर्णीला जायचं आहे. टेंभुर्णीला बॅगा चांगल्या मिळतात जरा, स्वस्तात बी मिळते त्या. म्हणजे सुचिताला एक बॅग आणायची कपडे ठेवायलाही, आणि एक सॅक पण घ्यायची पाठीवर त्याला श क्लासेसला जायला. तर तेवढं दोन गोष्टी घेऊन यायच्या त्या. अजून काय आणायचं आहे का? जात जाता तात्यांना यादी द्यायची, ज्वारीची ऑर्डर आलेली आहे ते ते यादी द्यायची कुणाला किती कुणाला किती. आता पाठवून देऊ काय, थोडीशी ज्वारी नीट करायची राहिली होती. काय म्हणते आता?
ध्यानात काय आलं तर सांगू, नाहीतर तुम्हाला पुन्हा हिला कुरडीला घेऊन जायचंच आहे की.
हां, जायचंच आहे परत कुरवाडीला न्यायचं आहे, पण लय काम आहे ते आता. हे एक तारखेपर्यंत मला पळापळ आहे, लय पळापळ, ही नाही ती नाही ही नाही ती नाही. तरी ते चिवड्याचं ह्याचं सामान आणलंय आता भेळ काय चिवडाच ना,
आज हा चिवडा करायचा थोडा आणि बेसनचे लाडू करायचे.
बेसनचं लाडू करायचे. तर काय आणायचं असलं तरी बी सांगा.
नाही सध्या तर काय, पण सांगत गरज पडली तर.
हम्म.
आहे ग, तुला एक चिठ्ठी देतो मी, त्याच्यावर नाव आहे ते, ते नाव तेवढं पॅकिंग करून ठेव. हां, मग आम्ही चाललो टेंभुर्णीला आता.
कुठं का ठेवलं बाई.
ठेवलं काय तिकडं कृष्ण कमळ? काय कुठलं कमळ आहे? ब्रह्म ना, ब्रह्मकमळ.
हम्म, मग
आता इथं त्याला लय ऊन लागायला, दुपारनं बरोबर सावली इथे.
हम्म.
हां, तिथं होतं र लय ऊन पडत होतं, सुकून जात होतं.
पानं खराब पिवळी पडायला लागली पानं, ती काय पिवळी उन्हानं.
इथनं ऊन वाढायला लागलं ना, पिवळी पडायला लागली. बरं गेलं, बरं गेलं. ती मोगरा पण लावला इथं,
लावला की मोगरा त्या सकाळ.
त्याच्यात लावला काय, त्यातनं पाणी जाते अगं निघून बदा बदा, त्या त्या खालनं फुटलाय ते.
कशात ना जाऊ दे, गेलं तर गेले, पाणी जावंच लागतं खालनं थोडं का होईना.
बरं, थोडं थोडं रोज घालायचं एकदम.
हा.
हां, त्याचा आज रिझल्ट आहे, तिकडे चाललोय आम्ही टेंभुर्णीला.
बाईचा बी असं.
तिचा तिचा आहे का रे? तिचा नाही ना, तिचा दहावीचा आहे, ते नंतर असतं.
तिचं नसेल, तिला नंतर असेल दहावीचा. हा.
बरं, हां, त्याचं मार्कलिस्ट आणतो तिला.
आज हेच आहे काय?
बॅग अगं ती बरं झालं. तू कुठली बॅग आहे का तुझी ह्याची कपडे ही न्यायची ही ती ती मला बघायची, तशीच आणायची तिला बी.
तुमची होय, आण जरा मोठी आण, माझ्या बारकी आहे ती माझी.
मला बघ दाखव तरी की. ज्वारीचे पॅकिंग करून पाठवायला चालू करा. तर आपण आलोय आता बॅग घ्यायची आपल्याला, आणि हे दुकान आहे. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बरं, बॅग घ्यायची होती एक आपल्याला, अं, म्हणजे प्रवासात हे ते ट्रॅव्हलिंगसाठी व्हीलची आहे ना?
हा, भेटेल की. आहे आहे, भेटेल भेटेल.
बरं बरं बरं.
जावा, दाखवतो तुम्हाला.
बरंच सामान दिसतंय.
हां हां.
काय काय आहे विकता तुम्ही?
समजा फर्निचर, कपाट, बेड, सोफा समजा बनवून भेटते.
हां,
लग्नाचा समजा बस्ताच पूर्ण भेटेल.
सगळं अशा अशा वस्तू पण ठेवता का तुम्ही?
हे समजा शोच्या वस्तू वगैरे समजा टोटल भेटत्या.
बरं बरं बरं
इन्कम वगैरे लग्नाचा बस्ता एकदम होलसेल दरामध्ये भेटेन आपल्याकडं.
बरं बरं चालेल चालेल. काय नाव तुमचं?
हां, किरण ढोबळे.
बरं, ह्या टेंभुर्णी कुर्डुवाडी रोडला ह्यांचं दुकान आहे, साई फर्निचर.
हां, साई फर्निचर. हां, भांडी वगैरे पण आहेत.
चालेल चालेल. हां चल, बॅग घेऊन येतो आम्ही.
हा, ठीक आहे सर.
अशा पद्धतीने
कोकरे दाखव त्यांना.
दुकान आहे. बरेच शोच्या वस्तू, सगळे भांडी वगैरे, समया असं आहे. चला,
आपल्याकडे इथं travelling bag, fridge, washing machine, पिठा चक्की, कूलर, आणखीन आपल्याकडे
fridge हां सगळं आहे ना? बरं बरं बरं. हे पिठाच्या चक्क्या सगळ्या, हे वॉशिंग मशीन.
वॉशिंग मशीन,
बरं,
पलीकडल्या साईडला कूलर, इकडं फ्रीज.
भेटवस्तू पण सगळ्या ठेवताय तुम्ही?
हा गिफ्ट गिफ्ट हाऊस पण आहे आपल्याकडे.
बरं बरं बरं.
लाकडी पॉट वगैरे तुम्हाला भेटतील आपल्याकडे सगळे.
हां हां हां.
आपल्याकडे प्रीमियम मधले मंदिर आहेत.
बरं, मंदिरं.
हा, प्रीमियम मधले नवीन मधले आत्ताचे.
हां हां.
इकडे आपले फ्रीज इलेक्ट्रॉनिक्स, सागवानी मंदिर आहे.
हे मंदिर सागवानी आहेत का?
सागवानी, ओरिजिनल सागवानी.
वा, मस्त आहेत मंदिरं.
तर ही बॅग घेतली आपण, चांगली आहे बॅग सुद्धा. चला
चालेल.
आता आलोय आपण शाळेमध्ये. तो गेलाय मार्कलिस्ट आणायला, तोपर्यंत तिथं बसू जरा थोडं, येईल घेऊन ते. तर मार्कलिस्ट भेटलं त्याचं, आता घरी जाऊ आणि पुढचं काम करू. परत कुर्डवाडीला जायचं आहे अजून. बॅग घेतली, ती ठेवू त्याच्यात. हां चला, नीट उघड नीट. पाणी न्यायचं गावात ना, त्यासाठी ठोकळा लागतो दहा रुपयाचा. दहा रुपयाचा ठोकळा घेऊ संतोषच्या दुकानात. संतोष
दिदो ठोकळा दे त्यांना.
डॉन, तुला पाणी न्यायचं आतमध्ये. गट्टू गुड बॉय. जेवण झालं तयार?
नाही, चालू आहे बनवायला.
भुका लागल्या का मला? काय केलंय त्यात? भात दिसतोय.
तिकडे आहे भाजी.
भाजी कशाची आहे?
आईने गोल मूग आणलं होतं, त्याची आमटी केली.
बरं, ओल्या मुगाची.
हा, हिरव्या मुगाची वाल्या.
बरं चला जेवण करून घेऊ आता, भूक लागली. ए बघितली का बॅग
चांगली,
दोन्ही?
दोन्ही पण चांगली.
हां ही चांगली आणली होती, चांगली आणली. ही बघा तुम्हाला कसं काय वाटते.
चांगली की बरे.
त्याला धरून वाढायचं आहे, चांगलं आहे.
कापड चांगलं आहे ना त्याचं? हा, आतलं पण हे आहे की त्याला.
काय का? हां आणि त्यातनं ते हां बसतंय सगळं सामान त्यात.
बसतोय सामान. बस झालं तिथं सामान.
हां बरं, आवडले ना? हां.
काय करते?
अरे आजी चालली या म्हणलं भाजी दे.
थांब की गाजे.
काय थांबतो, फोन आला नव्हता बाई, आता ऐकला ना.
अगं पाडवा झाल्यावर जा.
अरे देवा.
आजे पाडवा झाल्यावर जा. बर म्हणते ना आता, चल मग आतमध्ये मग.
रानात बसल्या पळून जाते का एकूण?
मग काय?
रानात बसल्यावर रानात रानात पळून जाते. है ना बापू?
बर परत कवा येते मग?
पाडवा झाल्यावर जाऊ का?
हं?
पाडवा झाल्यावर
पाडवा झाल्यावर जा की. परत बोलवणार नाही ती मग.
का?
मग काय पाडव्या परत बोलवलेलं तुला, पाडव्याचा सण आहे म्हणून, आणि परत कशाला बोलवतेली?
असं आहे. काम काम कोण करायचं
हां हां. बरं कवा यायची आता पुढं?
पुन्हा बाय येते.
हं?
तो नाही आली की एखाद दिवशी लगेच येते.
कवा जाऊ काय?
फोन केल्याशी तर गपचे भीची नाही तर.
नाही आता.
गेला तर ते आजी येत नाही बघ मग.
हा मग काय, तू यायचा उद्या तंबाखू तोडायची असायची, मग तू चल म्हणायचा.
आ?
टमाटर चालू झाला.
झालं की
हं, हं.
मग आजी येत नाही.
मग आज येत नाही.
मग आजी येत नाही.
तोडा नसेल त्या दिवशी येईल की.
काय
येत नाही की मामा म्हणे तू म्हणती तासात जाऊन माघारी तीन दोन दोन दिवस तिकडे राहते, आता जाऊन
आता कुठं दोन दिवस राहते, काल तर आले.
दोन दिवस आज बी नाही आला का?
बघ की ग, बघ की बापा मला सगळं कसं.
आपल्या इथं राहत नाही, पण आजी घर घर सोडून आल्यावर दोन दिवस बाहेरच असती.
आता कुठं गेली कुणाच्या दुसरा कुठं राहिलीच नाही की. आजीपाशी बी तासभर तिकडे बी काल अर्ध्या तासात माघारी आली, तर राहिली रात्री.
गंमत आहे आजी.
काय बाद झाली तर उशीर व्हायला लागला.
घे की आणि घे, लय हाय की इथं
बस
काढाय होत नाही
करत बी नाही आई. तू घेऊन जा तिकडे कर.
भाजी बरं का
करील की आता. रोज आता ते बस लावते बघ तुम्हाला, करत नाही करत नाही का केल्यावर खात नाही ती.
बस बस झालं टाक.
विचार की कर खातील का
खुरपं होतं की छान पैकी खुरप.
चला ती रसाची बाटली ठेवा. आम्ही आलतो कुर्डवाडीला, तिचं पासबुक काढलं, झालं खातं उघडलं तिचं. ठेवू की बाटली ते रस पेलो अजून. हे हे पिशवी ठेव.
ठेव
वैभव रसवंती गृह.
ये ये
तर निघालो गावाकडं.
ठेव ठेव.
अशी इकडं शेती आहे, चांगलं आहे वातावरण. रस आणलाय तुला, घ्या प्या.
मला एकटीला
होय
मग आम्ही
खरं
गट्टू लागला पाणी प्यायला
तिघांनी पिऊन आलो.
हो ना, खरं खरं
कमळाच्या ह्याच्यात. त्याला त्यातलं पाणी फ्रेश वाटतं बरं का, कमळाच्या
खरं खरं
आम्ही एवढं प्यायची काय
ह्याच्यातलं.
मग
बस खोटं बोलता माझ्याशी.
आम्ही पिऊन आलोय.
काय आता हा पिऊन आलोय तर
मी एवढी प्यायची होय मग
मग
पे काय शिल्लक राहिलेलं बापू पिऊन पटकन.
एक ग्लास एक ग्लास आण मला.
हा आपल्या तिघात ती काय पिऊन राहिलेलं आपल्या तिघात परत फिरून. प्या प्या प्या. हाय का गार?
गार नाही.
हां गट्ट्याला का लय ताण झालाय.
ते आहे की खा.
मी आज होय का, आज ह्या दोघांना लाव जा म्हणलं जावा आणि भाजीपाला घेऊन या.
हा हा
तर त्यांनी भाजीपाला काय काय आणलाय बघ. आणि भाजीपाला घेताना काय गंमत झाली त्याला ती सांगेल, ती सांगेल की.
कोण सांगेल काय झालं सांग तरी सांगायचं.
काय ना अगं एका माणसाला मी दोनशे रुपये दिलं, त्या पुन्हा काकडी घेतली, भेंडी घेतली आणि दोन किलो ही घेतलं बटाटे.
हा हा बटाटा आहे. हा
वीस वीस रुपयाचे काकडी आणि भेंडी होती, मग चाळीस रुपये झालं.
हा हा
त्याला वाटलं आम्ही एकच किलो हे घेतले.
बटाटा हा
हम्म. मग त्याने आम्हाला दिलं एकशे वी एकशे पंचवीस रुपये,
हा
एकशे पंचवीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे दहा रुपये असंच काय तरी.
हा हा
त्याला वाटलं एकशे पंचवीस रुपये दिले त्याने आम्हाला. मी म्हणलं किती घेतले, इतकं कशाला आम्हाला दिलं? ते म्हणलं एवढंच आहे की एक किलो बटाटे घेतले तुम्ही आणि वीस वीसचे. मी म्हणलं एक किलो बटाटे घेतले का आम्ही? ते म्हणलं एकच किलो घेतले.
<laughs>
कळलं ना, एकच किलो घेतले खरं का म्हणलं? ते म्हणलं खरं आहे की. मी म्हणलं दोन किलो घेतले की हो. पण हा दोन किलो घेतले ते, मी एकच किलो धरून बसलो. असं आपलं.
हां कुणाचे पैसे आपल्याला नको बाबा, चोरी करायची नाही, लबाडी करायची नाही कोणासंग.
नाही बरोबर आहे, तसंच करायचं असतं. पैसे नाही कुणाचं, ज्या ज्याचं खरं आहे त्याचं. मग काय तुम्हाला काय वाटलं, अभिमान वाटला?
मग
हा पण ह्यांना जमलं का खरेदी करायला?
जमलं म्हणूनच लावलं.
त्याच्यामुळेच मला बाईसारखी दोनदा फोन केलता, आई काय घ्यायचं काय घ्यायचं. मला वाटलं मला भाजी करायला मी वरडती, तुम्ही नाव ठेवता सगळेजण, हे नाही खायचं ते नाही, म्हणून तिने फोन करते काय की. मग मला कळलं नाही की ही दोघंच खरेदी करते.
तिच्या तिच्या मोबाईलवर केला असेल फोन.
तिच्या मोबाईलवरनं केलता.
आज लय लांब आली कडीपत्त्याला.
लांब घराच्या जवळचा जरा पाला संपला रोज नेऊन
संपला घेतलं तो चालू करते काय?
तोडू काय सगळा असं असं फांदी इथं मोडते शेंडा शेंडा.
सगळं नको तोडू का? हा नको नको, कशालाच नको, तुला पाहिजे तेवढंच काढ की.
मला चिवड्याला भरपूर पाहिजे जरा.
फुटतंय म्हणा परत ती पण.
असे तोडून ठेव फांद्या असं.
हा खालच्या आपल्या हे सीताफळापासल्या ह्याला कडीपत्त्या नाही.
पाना नाही त्याला, पाला नाही त्याला राहायला काही.
बरं घे मग पाहिजे तेवढं तुला.
मोडते असं शेत येत आहे.
फुटून येतं म्हणा त्याचं नाही काय.
आता हे तर पालवी फुटते, बस झाला एवढा.
बस का.
फुटवायला फुटतो असं शेंडा फुटला की.
चला दिवस मावळला. घरापासून आम्ही जरा आमच्या शेतातच आलो जरा अंतरावर. आणि कडुलिंबाला फुलं बघा किती लागले ते. आणि उद्याच गुढीपाडवा आहे. तर ही व्हिडिओ नेमका गुढीपाडव्या दिवशीच येणार आहे.
उद्या वापर.
तर गुढीपाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि ही कडीपत्ता आपण लावलेला नाही बरं का, लावलेला कडीपत्त्याला यंदा पा काय म्हणते त्याला पाला नाही राहिला, पण ही आपोआप आलेला आहे कडीपत्ता.
हां दिवस मावळून गेला आणि असं मावळतीला जरा थोडंसं तांबडं फुटलंय. रसायन म्हणते ते आमच्या इकडं, रसायन पडलं. तरी चालू आहे सगळा सराजम गोळा करायचं चिवड्यासाठी. चिवड्यासाठी इथं किती आणले? एक दोन तीन चार. किती आहे का
ही चिवड्यासाठी नाही कांदा.
मग?
आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू आहे.
काय आहे आज?
भात करावं म्हणलं आज.
भात.
जेवण उशीर केले ती.
हम्म भात. चला मला बी भूक नाही लय. इकडं सुचिताचं चालू आहे, त्यांनी आणलेला भाजीपाला नीटनीटका ठेवायचा. बटाटे इकडे ही सगळं भरून ठेवायचं. आणि आज त्यांनी भाजीपाला आणलाय दोघांनी. मी म्हणलं मी पैसे दिलं, मी गाडीपाशी थांबलो, म्हणलं जावा आणा सगळं. होय आणलं बाबा.
आणलं का व्यवस्थित?
मग दोनशे रुपयातनं त्यांनी मला किती माघारी दिलं?
मग चाळीस.
चाळीस रुपये माघारी दिलं. बाकीचं सगळं घेऊन आले.
पण त्यांनी बरोबर ही करून आणलं की अहो.
हम्म व्यावहारिक ज्ञान जमलं पाहिजे ना,
मग काय, बापूला तर जमतंय, पण तिला हिला पण जमतंय चांगलं
त्याच्या एवढं नाही.
जमतंय. ती बाहेर फिरत नाही किंवा आजच गेली.
आजच गेले होय.
आणि मग कसं म्हणतात तुम्हाला, ती रोज फिरतोय.
ती रोज माझ्याबरोबर आहे, बारक्यापणी रोज माझ्याबरोबर असायचा.
मी गाडीवर तुम्ही नेलं ना भ्यायची मी ती की रस्त्याने मागच्या मागं पडलं म्हणजे इतकी मनाला भीती वाटायची, जे असा धरून बसायचं मागं.
हम्म. पण मी त्याला पुढं पुढं बसवायचो का मी त्याला?
कधी कधी ती हट्टाने मागं बसायचा.
हां
आणि ते एक ताल होती, ताल म्हणजे पाटवान असतं का नाही, बांधा बांध मधनं रस्ता होता पाऊल वाट, आणि त्या बांधावरून जरा मोठी ताल होती.
हा हा
ती ताल चढली की ती उय्या करायचा. एवढ्या लहानपणापासून त्याला तुम्ही नेताय सगळं, मग त्याला नाही का नॉलेज यायचं बाहेरचं सांगा.
तिथे गाडी <laughs> लय नॉलेज आलं बाहेर व्यवहारिक.
पण ही आजच आली तुमच्यासोबत.
कुरवाडी हिला माहीत बी नसेल नीटनेटके.
हा हा ती तिथं ती येईल हो आता.
हा, तुला सोडल्यावर कुरवाडीत नाही येशील का तू?
तसे तसं माहिती आहे इकडे.
हा, पण भेद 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 भेद. हा, तसं त्याला कुठे बी सोड घे तू, टेंभुर्णी सोड, कुरवाडी सोड, ती बारक्यापणापासून त्याचा परिपाठच झालंय सगळं.
आता त्याला पुण्यात सोडलं तरी ती येईल.
हा
त्याचा प्रश्न नाही. पण ही त्याच्या फिरण्याच्या बाबतीत ह्याच्या बाबतीत ही लय कमी आहे, तरी सुद्धा ही तेवढी आहे.
हाय.
कमी नाही समजत हो बायकोला, मी तर नाही समजत.
चला भात बनव. भात बनवताय ना? फोडणीचा भात आहे.
एक देऊ का मोठं? छोटं नाही, मोठं नको. ती वरती झाली का? हा हा ठीक आहे.
बटाटा टाकते का भाताला?
हम्म हा त्याला काय चालू आहे अहो, सगळ्या भाज्या चालतात.
हा चालतं का? हम्म. काय त्याला करून खाणे हे मी उद्देश आहे मेन.
हा अ,
ह्याच्यात ही चालतं का, त्याच्यात ही चालतं का?
मला पावभाजीवर कमेंट आले त्या माहितीये का, एकाने केली ही प्रत्येकाने तशीच करावी असा नियम कुठलाच नाही.
हा, असंच काय नाही. ही सगळी व्यंजन आहे ते का?
एक भाजी बटाटा, ऐक ऐक ऐका, बटाटा भाजी आहे का नाही, बटाटा भाजीत कितीतरी प्रकार आहेत, पण प्रत्येकाने तीच प्रकार करावा असा थोडीच आहे.
हम्म. लय असं नाही. ही तुला मी सांगतो ना, ही जी सगळी व्यंजन आहे ते का बनवलेली, ही व्यंजन तयार केली ती माणसाने त्याच्या सोयीनुसार.
तसं मी सुद्धा माझ्या सोयीनुसार बनवली,
हा, विषय संपला. <laughs>
विचार नाही करत मी.
कुणी निंदा कुणी वंदा, पर हा आमचा धंदा आहे का ना?
मा मी केलेली आहे <laughs> नाही या शब्द अजून एकदा मला मला नीट कळालं नाही.
आहे का नाही? तुला तर निवांत सांगेन, निवांत.
बरं.
करा करा, मस्तपैकी करा.